मग ते पहिलाच चालू होतं वाटतं. मी चालायला गेला गेला.
बाईचा पोपट झाला रे भाई ना.
अरे चला है हम.
तर चला राव, ई का है देख ना कसा टायगर, बिबट्या टायगर कसा बघतोय.
ई टायगर वा.
पण टायगर एक इथंच बघितला. So hey guys, so good evening मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एका न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण चाललेले आहेत माहिती आहे का कुठे? <laughs> खूप दिवसातनं प्लॅन होता, म्हणजे असा फिक्स नव्हता कधी की आपण जाऊ, बट फायनली आज चाललो आहे. मित्रांनो माहिती आहे का आज आम्ही पल्ला कोणता काढलेला आहे माहिती आहे का? फर्स्ट आणि म्हणजे पहिलाच असा आहे की आम्ही जायचा प्लॅन केलेला आहे, तो म्हणजे सूर्यमाल. सो फायनली मित्रांनो आम्ही जातोय. म्हणजे माहिती का असं आम्ही ठरवलं नव्हतं की आम्ही जावंच, बट येस आम्ही चाललोय. सो मी आणि आपले करणभाई ते आहेत आणि अक्षयभाई आपल्यासोबत, आपला कॅमेरामॅन सो तसाच आहेत सोबतच, आणि आपली धनु आहे. सो आम्ही चार जण. <laughs> ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा ब्लॉग आपण स्टार्ट केलेले आहे.
थोडा बॅकग्राऊंड.
तर कसा होता ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. सध्या तर आता कसा प्रवास खूप जास्तच लांब आहे, तर त्याच्यामुळं बघत राहा व्हिडिओ, कारण का मी प्रवासातच जास्त व्हिडिओ असणार आहेत. आणि कुठे बसायचं असेल ते पण बसून आणि तुम्हाला फोटोशूट हे तुम्हाला मी नक्की दाखवायचा प्रयत्न करू. तर या व्हिडिओ या ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघत राहा. तर चला या ब्लॉगला आपण स्टार्ट करतो.
पहिलाच चालू
आईचा पोपट झाला रे भाई ना.
आम्ही तसा
सो फायनली मित्रांनो पोहोचलो रे आपण
आता चाललो आम्ही पर्यटन.
पर्यटनला पोहोचलो. आता welcome back पुन्हा एकदा.
Welcome back to Wangli official vlog.
हा
या ब्रो, तर आम्ही चाललो आता हिंडा.
इंडा आता पोहोचलो.
हा मंगा तुम्ही या.
हा
आता आम्ही जा, मंगा तुम्ही या. रक्षाबंधन स्पेशल.
रक्षाबंधन स्पेशल हा ब्लॉग असणार आहे.
इकडे तुम्ही पाहत आहात काय? इकडे
हा
सब उससे प्यार कर रहे हैं.
योच रा.
बघ बघ बघ.
हा
आपल्या गावात चालला हो. विचारा लगेच काय.
नाही, जाऊन दे सर.
हा
जाऊन दे.
अरे ते विले का भाई परले बापू.
गावा लागेल नाही थंय.
या पाय इथं सूर्यमाल,
इथे जायचं का? या सुस्वागतम या काय आहे?
सूर्यमाल स्वागतम.
हा, या पाय बरोबर आहे पाय सूर्यमाल पर्यंत.
हा
चल इधर तो काय बाढ़ में तो लगा है. ऐसा है ना शायद ये सीधा है, वो तो गिरा पड़ा है.
चलो.
अभी कहाँ जा रहे हैं हम लोग? हम कहाँ जा रहे हैं?
हम कहाँ जा रहे हैं?
चुकीचा रस्ता मामा, यो मामा चुकीचा रस्ता.
हा काय?
रिटर्न कर, रिटर्न कर.
मग या गेट बरोबर.
आईच्या गावात येत आहे सांभाळू
डायरेक्ट खालता जातो त्याच्या आईचे. का रस्ता झाला.
टापाटाप रस्ता मी बघायला गेलो.
पर्यटन वेगळाच नाही तो थांबले.
हा ना.
माल ही माल है. आओ चलो देखो, यो आईफोन का कमाल है. IOS बोलते हैं इसको.
एक दिवशी आम्ही मोटरला गेलेलो ना.
काय प्लेस आहे भेंडी. So welcome back आणि YouTube channel मित्रांनो.
एक फोटो काढणे इथं.
यो काय रे माणसा, पोहोचलास का? बोलवी पोहोचलो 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 पोहोचलो.
हो माय गॉड, पोहोचलेला सध्या आम्ही
सो यार मित्रांनो, माहीत का इतका थकलो तो ना बाईकवर, काय सांगू तुम्हाला, म्हणजे फुल हालत खराब झाली आमची. बाईक चालून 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 असं वैताग आलता ना, पण चल ठीक आहे, फायनली यार पोहोचलो. अबे हो, मेरे को हटा रे साले, उठा.
याच्यात गेला
प्रवेश करतो आपण आता आतमध्ये आणि चला welcome यार सर्वांचं आपलं तर आहे
शेकडू
शेकरू.
उडती खार
अच्छा उडती खरं रे त्यानो यार, गव्हर्नमेंटच्या शासनाच्या वॉर्निंग आहे तिथे आहे तसं यार खेळण्यासाठी.
तालुका अभयारण्य.
दोघं जण खेळताय का मस्त जरा?
याच्यावर मी पडता
हा
याच्यावर नाही पडता.
भारी ना ना.
सत्याचा गाथा
सो यार जास्त काय आपण एक्सप्लेन नाही करू ना, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा हाय.
छत्रपती शिवाजी महाराज.
अच्छा या महाराजांचा एक फोटो होऊन जाऊ दे मस्त. काय रे तू पण इकडे आलायस फिरायला? अच्छा व्हेरी नाईस यार. हा ना, त्याला फिरायला द्या जाऊ एका दिवशी नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम तिकडे जाऊ.
कुठं?
नाही डोंगरात.
<laughs> ए ऐक ना, तो धबधबा आहे सर काय ना? हे बघ इथे यार धबधबा सारखा वाटतो रे.
तू त्याला इकडनं रस्ता असेल असं जायला
हा असेल कसा आहे रे तसा डोंगर एरियामध्ये तसा मस्त आहे यार.
पूर्ण व्हिडिओ काय ना मोबाईल तो लॉक
चल ठीक आहे यार मित्रांनो, आता पुढं पण जाऊ आपण.
पुढे लावून मरवायला नाही.
नदी <laughs> मस्त एल टाईप आहे हा नदी पण. ठीक आहे, आपण एक काम करू यार, वरतूनशी थोडासा काढायचा प्रयत्न करू. वा <laughs> मस्त मस्त.
मामा
हा अच्छा पलवीज या मस्त मस्त. ठीक आहे, आपण चला यार वरती जायचा प्रयत्न करू. ठीक आहे यार.
अजून वरती जायचंय. यो. बसून काढायला बसून. सो आत्ता बघू शकता यार, हा हा आहे सूर्यमाल मेन.
डोलं येत नाही. डोलं खाली.
या ठिकाणी बसायला.
बॅकग्राऊंड एक नंबर येतो.
हा ना.
एक नंबर येतो तिकडनं.
हा ना. ओके, झाला का तुमचा भांडणा करून झाली सगळी?
काय ना का शाप कालतोंड आला रे मी. इकडनं फोटो काढतो, इकडनं फोटो काढतो.
कसा आलाय? अबे पण या पहिला बघ ना फोटो किती भारी घेतलं तर आले सगळे आलेत ना. आता कसं कसं काय जरा बरोबर नाही गलपाट लावलास तू चालायचे तुला.
ते काहीतरी काढ.
तर चला राव आता इथून स्टार्ट करूया.
हो, सेल्फी काढ ना.
मला सेल्फी काढायला सांगतोय. झाला झाला तुझा फोटो काढून. चला आता खालती आता
बस बस झाला. झाला स्टेटस ना.
डन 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 TMPPS मध्ये. वाव. तर यार झालं तिथून फिरलो जरा, वर तर चढलो. आता जस्ट चला आता बाकीचा एरिया परिसर जो आहे तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. आणि इथं थोडासा टाइमपास झालेलाच आहे.
उड्या मारू माकडासारख्या, उड्या मारू माकडासारख्या, पण इकडे माकडा नाही मिळत.
आ उड्या मारू सारख्या माकडासारख्या, पण माकडा नाही मिळत सध्या, वाघ आहेत.
पण इकडे माकडा नाही, वाघ आहे वाघ.
ठीक आहे, तर बघत राहा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सूर्यमालमधला जो व्लॉग आहे तो तुम्हाला प्रॉपर दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण ठीक आहे, कदाचित एवढं काय दाखवू शकणार नाही, पण थोडासं काय नाही, पण दाखवायचा प्रयत्न करू. ठीक आहे, ठीक आहे, जाना है तो है. ए कन्या इकडे ना जरा, या साईडला जर थोडासा एक परिसर आहे, पण तो एवढा बाय रिस्क स्वतःवर डिपेंड आहे. हा पहिलाच सांगता,
रिस्क लेना उड़ाने आता थे.
हाँ रिस्क जो भी है सब अपने ऊपर है भाई लोग. सो थोड़ा सा केयरफुली.
यहाँ से गिरे तो हड्डी भी ना बचेगी.
<laughs> हड्डी छोड़ो, कुछ भी नहीं मिली. ए अबे यार वलवी, त्या खेकडं बघ एवढं वरती आहेत बघ, पण छोटा आहेत.
अरे मला फिंगरले लगा ना, फिंगरले लगा.
चल ठीक आहे. हा व्हेरी नाईस. ते पाण्याचा धबधबा आहे इथे, चालायचं लग गए.
Not bad, not bad.
नाही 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 नाही, तू बोलतच नाही तर बरोबर आहे. इधर से गिरी तो बोलते हड्डी भी नाही मिली. <laughs> ए भावानो, इथं जर का राहिलो ना, पण नको इथूनशी नको, इथं एक काम करूया, पुढे जाऊ.
बुडून पडू
काय पाण्याचं काय इथं सीन घेतोस भावानो?
हे पाण्यात पाण्यात
यार तुम्ही इथं आलो ना तर यार इथे येऊ नका रे, कारण का खूप डेंजर आहे, <laughs> खूपच जास्त डेंजर आहे. तर ठीक आहे, अजून काय दाखवायचा प्रयत्न करू. तो मच्छीचा लागलाय फोटो घ्यायला. बोल आता याला काय सांगू रे मी? <laughs> याला काय सांगायचं, याला काय अर्थ आहे का? माणसाचा फोटो घ्यायचा टाकून. चला अजून पुढचा परिसर बघायचा आहे, तो पण बघण्याचा प्रयत्न करूया. Okay, done done done. आले का रे दोघं पण? एक बाहेर आहे कशाला?
बोलली हमेशा अलग ही रहता.
बोल भी हमेशा अलग ही है तो अलग ही है. काही बोले भैया नर. हो ठीक आहे. माहिती आहे का सूर्यमालाची आपण कधी प्लॅन केलेला रे? जा यार कम से कम ना, हा अगोदरच्या वर्षी.
अगोदरच्या वर्षी
कसा माणूस आहेस रे अगोदरच्या वर्षी? आपण कधी प्लॅन केलेला माहिती आहे? जेव्हा आपण हा ना यार त्यात तर सांगत तुला आज म्हणजे माहिती आहे का नवीन एक टॉपिक गवसलाय.
कुलदीप भंगार कर
मोबाईल तर पण स्वतःला सांगतो, म्हणजे कसे आपले <laughs> ओनर असतो त्याला सांगतो, डिअर कस्टमर तुमच्याकडे फक्त 40% चार्जिंग आहे.
बोल भी कुछ भी बोल सकते हैं.
तर भारी आहे. ए तिकडनंच जायला गेला.
अरे इकडं कुठं
हा मधल्यावर
ही थारू ताई मला पाहिजे. अरे उंदीर आहे का ह्यो?
चुहा आहे बा, चुहा.
हो पुसुरी हरिण
<laughs> ओके, डन डन डन. तर दुसऱ्या टॉवरवर आपण आलेले आहेत.
वाली कुकडी.
हे पण आहे का रे एकदा?
हो ये क्या रे?
हे प्राणी आहे यो प्राणी.
खवले माऊ मांजर, खवले मांजर
हो ना, खवले मांजर का यो?
पण आहे कुठे?
ठीक आहे, याच्या पण चढायचा प्रयत्न करू कसा होतो व्हिडिओ, आणि इथूनची पण परिसर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. व्हेरी डेंजरस. एवढाच पर्यटक आहे, पुढे यांची जिम्मेदारी नाही, पुढे जायचा प्रयत्न नाही करायचा. तरी पण ठीक आहे, आपल्या हद्दीत जो आहे तिथे आपण जायचा प्रयत्न करू.
नियमाचे पालन करायचे.
नियमाचं पालन करायचं. व्हेरी नाईस, बरोबर बोले भाई.
वारा आहे तो.
वारा काय भाई यार,
ताजा हवा.
दिल गार्डन गार्डन हो गया.
अरे हमारा तो जंगली जंगली हो गया है.
आता बघ नदी कशी दिसते.
हाँ, शाहरुख बन गया मैं तो.
दिखा मोबाईल तेरा.
हा ना.
Mobile. This is a Golu protection.
सांगा तुम्हाला सांगा.
हम नहीं बचते साले.
तू कैसा बचेगा रे?
क्या वारा आला
एक सुकून का नाम सुना है क्या रे भाई? सुकून का नाम सुना है?
वही तो आज मुझे मिल गया.
यही सो यही सो यही है अरे ये देखो.
इसे बोलते सुकून.
और कुछ बोलना चाहेगा?
बस जी.
इधर ही साला एवढ्या लवकर हार नको, झोपू नकोस बाबा. तुझ्या गाडीवर नाही तर सांभाळणार कोण तुला?
भाई लोग, यहाँ से मैं खत्म हूँ, इधर से मैं सो जाता हूँ. बाकी की बात में सो के उठ के बात करेंगे हम.
याला झोपून नाही तुझी त्याला एक फेकूनच द्यायला लागलं डायरेक्ट.
कधीतरी झोपा आणि आम्हाला पण झोपू द्या.
इथं नको, इथं नको, इथं नको. आपण घरी जाऊन ना लढक, मग कुठं पण काही पण कर, पण इथं नको ना रे भाई ना. पण काय सांगू, खतरनाक.
खतरनाक वाटतं, खतरनाक. झोपून बघा, झोपून
<laughs> कसं वाटतंय?
खतरनाक
खतरनाक.
भाई. याच्या पुढे काही विषयच नाही. खतरनाक गंभीर विषय.
का खतरनाक गंभीर विषय आहे. फक्त झोपून बघा इथं.
बस सोबतीला कोणतरी पाहिजे.
तू एकटाच आहेस ना बस झाला. चल ठीक आहे. विषय याचा ते ते गंभीर आहे, त्याच्यामुळे याच्या मुलं आता याचा पुढे काय बोलूच नाही त्याच्यामुळं. पण ठीक आहे, इथं म्हणजे वातावरण जे आहे ना नॅचरली सगळा ताजी हवा.
ताजी हवा.
आणि जे आमचं स्वप्न होता फायनली सूर्यमाल फिरण्याचा, so done, Complete.
Finally complete.
So माहिती का, आम्ही
Dream is true.
नेहमीच
स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण झालं. तर माहिती आहे का, म्हणजे जो आपले जव्हारला आम्ही मी दोन किती तू आलतास ना, तर आम्ही दोन वेळा जाऊन आलेलो. म्हणजे याच्यासोबत मी गेलेलो होता, माझी तिसरी फेरी होती. सो ते पण झालं कंप्लीट, ते पण मिशन कंप्लीट पूर्ण व्हायचं आहे अजून, कारण का बरेचसे ठिकाण जे आहे आणि अजून जव्हार फक्त विजिट केला आहे.
आम्ही फक्त जव्हार विजिट केलं, बाकीचं पूर्ण
राजवाडा तर आहेच, राजवाडा फक्त दुरून बघितला, पण तिथं गेलं नाही का, कारण त्यावेळेस पक्का पाऊस होता, तो पण कसा धामधूम.
धामधूम आम्ही
सो नेक्स्ट प्लॅनला नक्की आपण तुम्हाला नक्की तिथलं आपण सध्या कुठे आलोय?
पण सध्या आता सूर्यमालची गोष्ट. सूर्यमाल हा तो सूर्य आणि हा यू.
सूर्यमाल. सो पूर्ण एक्सप्लोर करूया सूर्यमाल आणि व्हिडिओ कसा होतोय.
तो तिकडे आहे तो सूर्य आणि हा माल.
हा हा बरोबर बोलला तू. तिकडे आहे तो सूर्य, वरती आहे तो, आणि हा आहे तो माल. आणि आज पूर्ण मालाला आपण एक्सप्लोअर करणार आहे.
इकडे छोटे छोटे आहेत माल.
<laughs> सो याला <laughs>
रे रेशम तो मस्त दिसत होता.
सो आजचा तुम्हाला नक्की बघायचा प्रयत्न करू. पण यार माहिती आहे का, एवढे दूर आलो पण एक स्पीकर आणायला पाहिजे होता एन्जॉयसाठी. चला तो जरा घोटाळा झाला, पण नेक्स्ट टाइम नक्की आपण गेलो तर कुठे एंटरटेन होतं ते पण दाखवायचा प्रयत्न करू. आणि
आणि एंटरटेनमेंटसाठी हा पाहिजे
<laughs> पर्सनली बोलला हा पाहिजे. <laughs>
आणि हा पण पाहिजे.
भाई का यार होणार आहे आणि तो तर पाहिजेच, त्याच्याशिवाय मजाच नाही. हे ती एक वेगळी मजा. हे बघा एवढी सेल्फी काढलेली आहे ना, तरी पण अजून सेल्फी कमीच आहे.
Wow,
Very nice, very nice,
nice future.
nice feature bro. अरे बस कर ना, काढ लवकर बस.
हो,
तर ठीक आहे, अजून तुम्हाला दाखव म्हणजे आहे तर सारे मस्त आहे तसं बघण्यासाठी, पण ठीक आहे अजून जाण्याचा प्रयत्न करू. तर लास्टपर्यंत बघा व्हिडिओ कसा होतो.
हा, जिंदगी में आशिकी मिली है.
अजून फुल कॉमेडी करणं तर अजून बाकीच आहे, कारण का हे जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत. तर बने राहू व्हिडिओमध्ये, बघत राहा. तर यार निघलो रे तिथून, थोडा वेळ तिथं बसलो, छान वाटतं सर. पण मित्रांनो आलंच नाही यार, तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करा. पण इतकं आहे की यार बाईक खूप चालायला लागते, खूप म्हणजे डेंजर चालायला लागते ना रे बाई, लोक तगडी चालायला लागते बाईक. तर ठीक छान आहे तसं पूर्णपणे आहे फिरण्यासारखं, तुम्ही पण येण्याचा प्रयत्न करा नक्की. हां आम्ही आलोच जस्ट मित्रांसोबत, एक भांजे आणि एक करण भाई. तर आम्ही असं इच्छा होती की फिरू आणि जायचा प्रयत्न करू.
खालती गेला असतो.
तर ठीक आहे. काय रे काय झाला? <laughs> तर यार हा ब्रिज छोटासा काय नाही पण छान आहे यार, देखने लायक है कुछ ना रे. हे बघा <laughs> मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
तर झाला सर्व फिरलो आम्ही. सूर्यमाल पूर्ण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आहे. हा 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 हा, लुक ॲट you guys.
असा फिरायचा का त्याला?
हे ऐक ना, व्ह्यू बघ ना.
हा ना, ढगान मस्त का ढगान.
हा? तर ठीक आहे, इथूनशी दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला.
ढगान घुसवले ढगान.
ढगान, आय हाय क्या व्ह्यू आहे, हाय हाय नजारा ही नजारा.
हा हा, नजारा ही नजारा. ये बोलते वलवी.
हा ना.
ह्याला बोलते नजारा.
ऐक ना, हे बघ ना
हा ना, माझ्याकडे.
कॅप्टन. तर असाच सपोर्ट तुमचा आपला चॅनलला नेहमीच असू दे आणि असाच व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले चांगले स्पॉटचे घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि एक जाता जाता का नाही या व्हिडिओतून बाहेर निघते वेळेस एक छोटासा का नाही यार प्यार असं कमेंट होऊन जाते आपल्यासाठी, आपल्या वलवी साहेबांसाठी. <laughs> सो कॅमेरामॅन खूप चांगला <laughs> हे करतोय. ठीक आहे, तर ब्लॉग आपण इथेच एंड करू. कसा झालेला आहे आपण नक्की आपल्याला आवडला तर नक्की लाईक अँड शेअर नक्की करा आणि सतीश ऑफिशियल ब्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या असेच न्यू पर्यटन व्हिडिओमध्ये. नंतर बाय.